देगलूर ते हानेगाव, देगलूर ते मुक्रामाबाद, देगलूर ते मानूर ह्या अत्यंत राज्य रस्त्यांना जोडणारे हे रस्ते आहेत. हा खऱ्या अर्थानं हा रस्ता पाहिला तर या भागांमध्ये लोक राहतात कसे हा प्रश्नचिन्ह आहे. अनेक नागरिकांच्या गळ्यांना बेल्ट लागलेले आहेत, कमरेचे आजार झालेले आहेत आणि या रस्त्यावर अनेक महिलांचे डिलिव्हरी त्या रस्त्यात झालेले आहेत आणि अनेक पेशंटचे अपघात होऊन तिथे आता आमचे कैलासजी सांगितल्याप्रमाणे 13 लोकांना त्या रस्त्यामुळं जीव गमवावा लागलेला आहे. आणि ह्या भागांमध्ये ह्या जबाबदारी प्रशासनाची आहे, या रस्त्यांची जबाबदारी लोकप्रतिनिधीची आहे. नागरिकांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर हे रस्ते दुरुस्त व्हावं ही अपेक्षित आहे. पण गेली 15-15 वर्षे त्या जीवघेण्या रस्त्यावरून आम्ही सगळ्यांनी प्रवास करत आहोत आणि नाईलाजाने जनतेचा आक्रोश म्हणून 21 जुलै रोजी करडखेडच्या छत्रपती संभाजी महाराज चौकांमध्ये संबंध नागरिकांच्या वतीने त्या ठिकाणी आक्रोश रस्ता रोक आंदोलन ठेवलेलं आहे. आणि या संबंधित या निवेदनाच्या अनुषंगाने संबंधित डिपार्टमेंटला आमचा इशारा आहे की अनेक लोकांची जीव जाण्याचे अंत पाहू नका आणि जेव्हा जनता बिघडल्यानंतर या देशातून ब्रिटिश लोक बाहेर गेलेत आणि तसं तुम्हाला ही जनता तुमच्या ऑफिसमध्ये येऊन हे न्याय मागल्याशिवाय उठणार नाहीत, अशा पद्धतीची वेळ संबंधित डिपार्टमेंटनी घ्यावं. या निवेदनाच्या निमित्तानं एवढाच संदेश आणि सगळ्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं हा संदेश. धन्यवाद.
आज देगलूर तहसील कार्यालय देगलूर तहसीलदार साहेबांना देगलूर ते हानेगाव, देगलूर ते मुक्रामाबाद या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी आम्ही वारंवार 6 महिन्यापासून लोकप्रतिनिधी असतील, या डिपार्टमेंटचे कर्मचारी असतील, यांना आम्ही वेळोवेळी हे माहिती करून देऊन सुद्धा ते काटेरी झुडपं असतील, खड्डे बुजवणे असतील आणि रस्त्याची दुरुस्ती असतील, राष्ट्रीय महामार्ग असणारा रस्ता, राज्य महामार्ग असणारा रस्ता आज ट्रॅक्टरसुद्धा जाऊ शकत नाही. या पद्धतीची दयनीय अवस्था होऊन या रस्त्याकडं कुणाचंच लक्ष राहिलेले नाही. तर आम्ही तहसीलदार साहेबांना आज निवेदनाच्या मार्फत छत्रपती संभाजी महाराज करडखेड चौक येथे 21 तारखेला उग्र असं पद्धतीचं आम्ही आंदोलन करणार आहोत. तर सर्वांनी आमच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन आमच्यात सहभागी व्हावे ही नम्र विनंती. जय जिजाऊ, जय.